महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक अमृत नोनी, माझ्या उत्तम आरोग्याचं रहस्य अमृत नोनी पॉवर प्लस.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या 100व्या मन की बातसाठी भाजपकडून जय्यत तयारी, सार्वजनिक प्रसारणासाठी चोख व्यवस्था. बाजार समित्यांच्या निवडणुकांची रणधुमाळी आज राहिलेल्या बाजार समित्यांचा निकाल जाहीर होणार. अनेक दिग्गज नेत्यांच्या पॅनलला पराभवाचा धक्का. महाराष्ट्रात पुढचा मुख्यमंत्री राष्ट्रवादीचा होईल, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा दावा. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये फक्त 25% पाणीसाठा, अतिरिक्त पाण्यासाठी पालिकेची सरकारकडे धावाधाव. देखभाल दुरुस्तीच्या कामांसाठी आज मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक, ब्लॉकमुळे मेल एक्सप्रेस आणि लोकल सेवांच्या वेळापत्रकावर परिणाम. जळगावच्या शिवाजीनगरमध्ये मुसळधार पावसामुळे भिंत कोसळली, दुर्घटनेत सायकलवरून जाणाऱ्या सुरक्षा रक्षकाचा मृत्यू. शिवशाहीच्या दरात शिवाईचा प्रवास, मे महिन्यापासून पुणे नाशिक औरंगाबाद मार्गावर 14 शिवाई. ऑपरेशन कावेरीमुळे सुदानमध्ये अडकलेले 2100 भारतीय सुखरूप परतले. भारतापाठोपाठ अमेरिका सुदानमध्ये अडकलेल्या नागरिकांची करणार सुटका. पंतप्रधान मोदींच्या मिशन कर्नाटकचा दुसरा दिवस, मोदी 3 ठिकाणी रॅलीला करणार संबोधित. म्हैसूरमध्ये मोदींचा रोड शो.